सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. वय 40च्या पुढील कर्मचाऱ्यांना थेट ₹5000 भत्ता. सरकारी नोकरी असावी हे अनेकांचे स्वप्न असते, कारण पगारासोबत मिळणारे शासनाचे खास लाभ. आता राज्य सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची योजना ही लागू करण्यात आली आहे. वय 40 वर्षावरील कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी ₹5000 भत्ता मिळत असतो. होय, 22 एप्रिल 2022 रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाने GR हा जारी केला आहे, ज्यानुसार कर्मचाऱ्यांच्या आरोग्यासाठी हे विशेष सुविधा देण्यात येत आहे. तो भत्ता आता त्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने मिळणार आहे? तर वय 40 ते 50 वर्ष दर 2 वर्षातून एकदा ₹5000, त्यानंतर वय 51 वर्ष व त्यापुढील दरवर्षी. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.